जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. भाजपा व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या प्रमुख उपस्थितीत गणेशनगर येथे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गणेशनगर येथील असंख्य युवकांचा पक्षप्रवेश झाला. उद्घाटनापूर्वी संपूर्ण गणेशनगरमध्ये पक्षाचा जयघोष करीत यात्रा काढण्यात आली. भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेल्या युवकांना मिनियार यांच्या हस्ते लागलीच पदे देऊन नियुक्त्या करण्यात आल्या. गणेशनगर शाखा अध्यक्षपदी रोहिदास जाधव, उपाध्यक्षपदी प्रवीण पवार, सरचिटणीसपदी कैलास चव्हाण, सचिवपदी श्रीकांत जाधव, कार्याध्यक्षपदी जय जाधव यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. येत्या निवडणुकीच्या अनुषंगाने या सर्वांशी यावेळी संवादही साधला. उपस्थित युवकांना मार्गदर्शन करतेवेळी जनतेला आपल्या समस्या सोडवण्यासाठी आमच्याशी सहज संपर्क साधता यावा यासाठी आमच्या या शाखा जनतेच्या हक्काच्या जागा आहेत, असे मत श्रीकांत मिनियार यांनी व्यक्त केले. यावेळी मुरुम शहराध्यक्ष गुलाब डोंगरे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, माजी अध्यक्ष आकाश क्षीरसागर, विशाल होनाळे, भाजपा मुरुम चिटणीस सुरेश गायकवाड, फुलचंद जाधव, रामसिंग पवार, लिंबाजी राठोड, संजय चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष येवले यांनी तर आभार रोहिदास जाधव यांनी केले. या शाखा उद्घाटनासाठी वीरेश गुंडगुळे, असलम महाबोसे, संतोष येवले, सचिन उंगळवार, सुनील निलोडे, रोहित स्वामी यांनी परिश्रम घेतले. यावेळी स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज चॅनल, आपले शहर आपल्या बातम्या.